तोंडात टाकताच विरघळणारे, अगदी मऊसूत, अजिबात कडू न लागणारे, अगदी लहान मुलंसुद्धा हे लाडू आवडीने खातील असे हे बिना पाकाचे methiche ladoo इथे बनवून तयार झालेले आहेत. थंडीमध्ये बरेचसे आजार चालू होतात, या आजारांवर रामबाण उपाय म्हणजे हे अतिशय पौष्टिक असे methiche ladoo. हे लाडू अगदी झटपट बनवून तयार होतात आणि बिना पाकाचे आहेत, त्यामुळे अगदी नवशिकाऊसुद्धा सहजपणे हे लाडू बनवू शकतात. चला तर मग हे झटपट असे बिना पाकाचे methiche ladoo आपण बनवायला सुरुवात करूया. नमस्कार, मी pranita, PranitasRecipeमध्ये आपल्या सर्वांचं खूप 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 मनपूर्वक स्वागत आहे. यूट्यूबवर PranitasRecipeला अजून जर सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा आणि बाजूला दिलेल्या बेल आयकॉनवरही क्लिक करा. सर्वात आधी तर मी इथे कढई हलकीशी गरम करून घेतली आहे. त्यामध्ये 50 ग्रॅम मेथी घालायची आहेत. मेथी दाणे भाजताना आहे ना अगदी मंद गॅसवर भाजायचे आहेत आणि जास्त वेळ भाजायचे नाही आहेत. जर जास्त वेळ मेथी भाजली गेली ना तर मात्र मेथी कडू होते, त्यामुळे शक्यतो आहे ना मेथी हलकीशी गरम झाली की बाजूला काढून घ्यायची. इथे मेथी हलकीशी मी भाजून घेतलेली आहे, आता एका प्लेटमध्ये काढून घेते आहे. त्यानंतर मी इथे त्याच कढईमध्ये 50 ग्रॅम हालीम घेते, ह्याला अळीवसुद्धा म्हटलं जातं. हे सुद्धा मी इथे अगदी मंद गॅसवरतीच भाजून घेते आहे. इथे सगळे जिन्नस आहेत ना मी मंद गॅसवरतीच भाजून घेते आहे, त्यामुळे आतपर्यंत ते शिजले जातात, भाजले जातात. ओके, इथे हलीमसुद्धा भाजून झालेला आहे, मी काढून घेते आहे. त्यानंतर कढईमध्ये 1 चमचा तूप गरम करून घेते आहे. तूप छान गरम झालं की त्यानंतर 50 ग्रॅम बदाम आणि 50 ग्रॅम अक्रोड घेतलेले आहेत मी इथे, आणि हे आपल्याला मंद गॅसवरती भाजून घ्यायचे आहेत. जर बदाम आणि अक्रोड आहेत ना थोडे छोटे छोटे पीस करून घेतलात ना तर पटकन आतपर्यंत ते भाजले जातात. आणि मी इथे अख्खेच घेतले कारण माझ्याकडे वेळ कमी होता, त्यामुळे इथे मी हलकेसे भाजून घेतलेले आहेत अक्रोड आणि बदाम. आणि आता यामध्ये 50 ग्रॅम काजू घातलेले आहेत, अख्खे काजू घेतलेले आहेत, ते सुद्धा तुम्ही अर्धे अर्धे करून इथे भाजू शकता. आता हे सर्व जिन्नस आहेत ना मी छान असे 3-4 मिनटं परतून घेतलेले आहेत अगदी मंद गॅसवर. हलकासा रंग चेंज झालेला आहे, आता मी काढून घेते. आता कढईमध्ये थोडं तूप उरलेलं आहे, त्यामध्ये 3 चमचे मगज बिया, 3 चमचे चारोळी घेतलेली आहेत आणि 3 चमचे मनुका घेतलेले आहेत. आणि हे आहेत ना जिन्नस आवडीनुसार कमी जास्त करू शकता, काहीच हरकत नाही आहे. हे सर्व भाजण्यासाठी अगदी सेम टाईम लागतो, त्यामुळे मी हे एकत्रच भाजायला घेतलेले आहेत. इथे मी साधारण 2-1 मिनटं तरी हे परतून घेतलेले आहे. आता हे सुद्धा मी काढून घेते प्लेटमध्ये.
त्यानंतर इथे 2 चमचे तूप गरम करून घ्यायचं आहे. इथे मात्र तूप गरम करताना ना छान कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. आणि यामध्ये आता मी डिंक तळून घेणार आहे. डिंक मी इथे 50 ग्रॅम घेतलेला आहे. डिंक तळताना आहे ना नेहमी लक्षात ठेवायचं, तूप कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आहे ना अगदी थोडा थोडा डिंक घालून आपल्याला या तुपामध्ये तळून घ्यायचा आहे. अगदी भरपूर सारा तुम्ही जर डिंक एकदम तळायला गेला तर तो आतपर्यंत तळला जात नाही, त्यामुळे शक्यतो थोडा थोडा डिंक घालायचा आहे तुपामध्ये आणि तळून घ्यायचा आहे. मीडियम गॅसवरती हा डिंक मी इथे तळून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता छान फुललेला आहे आणि डिंक आहे ना आतपर्यंत तळला गेला पाहिजे, नाहीतर तो दाताखाली चिकट असा लागतो लाडू खाताना. इथे अजून एकदा मी तुम्हाला इथे डिंक तळून दाखवते. थोडा थोडा डिंक घालायचा आहे तुपामध्ये आणि तळून घ्यायचा आहे आणि मीडियम गॅसवरती तळायचा आहे, तो आतपर्यंत तळला गेला पाहिजे. आणि याच पद्धतीने बाकी सर्वसुद्धा डिंक मी तळून घेतलेला आहे. आता इथे मी 2 कप बेसन घेतलेलं आहे. हे बेसन मी चाळून घेतलेलं आहे आणि रेग्युलर जे असतं ना बेसन भजीसाठी ते घेतलं तरी चालेल, किंवा थोडंसं जाडसर आपण बेसनचे लाडू बनवतो ना तसं जाडसर दळून घेतलं तरी काहीच हरकत नाही आहे. हे बेसन मी इथे कढईमध्ये काढून घेतलेलं आहे आणि सुरुवातीला ना बेसन 2 ते 3 मिनटं तरी साधारण हे सुकंच भाजलं गेलं पाहिजे. आणि बेसन भाजताना आहे ना शक्यतो लो गॅसवरतीच आपल्याला बेसन भाजून घ्यायचं आहे. अगदी सुरुवातीला तूप घालायचं नाही आहे यामध्ये. ओके, आता तुम्ही बघू शकता इथे 2 ते 3 मिनटं झालेली आहेत आणि बेसनचा ना हलकासा रंग चेंज झालेला आहे. आता यामध्ये आपण तूप घालूया. इथे मी सुरुवातीला बेसन भाजताना आहे ना 2 चमचे इथे तूप घालून घेते आहे आणि हे घट्ट तूप आहे, तुम्ही बघू शकता, पातळ वगैरे नाही आहे. तर सुरुवातीला मी ते 2 चमचे तूप घालून घेतलेलं आहे. आता या पिठाला आहे ना गुठळ्या होऊ शकतात तूप घातल्यानंतर, त्यामुळे त्या गुठळ्या होऊ न देता आपल्याला हे चमच्याने हलवत हलवतच आपल्याला बेसन भाजून घ्यायचं आहे. बेसन भाजताना गॅस एकदम लो ठेवायचा आहे आणि इथे तुम्ही बघू शकता हलकासा रंग चेंज झालेला आहे बेसनचा. आता पुन्हा यामध्ये आपल्याला 2 चमचे तूप घालून घ्यायचं आहे. असं हे थोडं थोडं तूप घालून घेतलं ना की बेसन छान आतपर्यंत भाजलं जातं, त्यामुळे लाडू खाताना ते अजिबात कच्चे लागत नाहीत. आणि गॅस मात्र इथे लोच ठेवायचा आहे, अजिबात फास्ट करायचं नाही आहे कधीच. आणि लो गॅसवरतीच आपल्याला हे बेसन भाजून घ्यायचं आहे. तुम्ही रंग बघू शकता बेसनचा, आहा. आणि बेसनचे लाडू बनवतो ना आपण आणि त्यासाठी जे बेसन भाजतो ना सेम तसंच आपल्याला हे बेसन भाजून घ्यायचं आहे. मी इथे तुम्हाला झूम करून सुद्धा दाखवते ते बेसन किती छान भाजलं गेलेलं आहे. रंग बघा किती छान आलेला आहे बेसनला.
आहा, याच्यापेक्षा करपू द्यायचं नाही आहे आपल्याला हे बेसन. आणि आता हे बेसन मी गॅस बंद करते आहे आणि बेसन एका परातीमध्ये काढून घेते, जेणेकरून ते पटकन थंड होऊन जाईल. भाजून घेतलेलं बेसन मी इथे परातीमध्ये काढून घेऊन पूर्णपणे थंड करून घेतलेलं आहे. आता आपण पुढे जाऊयात. तर इथे मी भाजून घेतलेले सर्व जिन्नस आहेत ती मी एकत्र करून घेतलेले आहेत. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये इथे मी मेथी काढून घेतलेली आहे, त्याचबरोबर हालीमसुद्धा मी घेते आहे. आणि आता याची ना छान पावडर बनवून घ्यायची आहे आपल्याला. तर इथे मिक्सर माझा लावून झालेला आहे, बघूयात. आहा, मस्त अशी ही हालीम आणि मेथीची पावडर बनवून तयार झालेली आहे. आता ही बेसनच्या पिठामध्ये काढून घेऊयात. बरं, ही हालीम आणि मेथीची पावडर चाळून घेण्याची काही आवश्यकता नाही आहे. त्यानंतर मी इथे काजू, बदाम आणि अक्रोड तळून घेतलेले ते सुद्धा मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेले आहेत आणि इथे मिक्सर लावून घेतलेला आहे मी. तुम्ही बघू शकता छान अशी याची पावडर बनवून घेतली आहे, पण ती ओबडधोबड अशी मी मिक्सरला लावून घेतलेली आहे, अगदी बारीक पावडर केलेली नाही आहे. तर याचे काय छोटे छोटे जे दाणे आहेत ते दाताखाली येतात, त्यामुळे चविष्ट लाडू लागतात. त्यामुळे मी अगदी ओबडधोबड असे हे जे ड्रायफ्रूट्स होते ते मिक्सरला लावून घेतलेले आहेत. आता इथे जो आपण डिंक तळून घेतलेला आहे तो मी इथे हाताने कुस्करून आणि थोडासा अख्खाच घालते आहे. इथे तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही मिक्सरला लावलात तरी काहीच हरकत नाही आहे. लाडू खाताना दाताखाली येतो तो डिंक आणि त्यामुळे छान कुरकुरीत असे लाडू लागतात, त्यामुळे खायला खूप मज्जा येते. आणि उरलेले ड्रायफ्रूट्स होते तळून घेतलेले ते सुद्धा मी याच्यात घातले आहेत. आणि 1 चमचा वेलची पावडर, त्याचबरोबर पाऊण वाटी मी इथे पिठी साखर घेतलेली आहे. पिठी साखरेचं अगदी योग्य प्रमाण आहे आणि तुम्हाला आवडत असेल जास्त गोड तर थोडी जास्त घातलात तरी काहीच हरकत नाही आहे. इथे हे लाडूचं मिश्रण अगदी व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे मी, तुम्ही बघू शकता. आता काय करायचं आहे, जे मी 1 वाटी तूप घेतलं होतं ना त्यातलं उरलेलं जे तूप होतं ते मी कढईमध्ये गरम करून घेतलेलं आहे. आणि आता हे लाडूचं आपण जे मिश्रण घेतलेलं होतं मिक्स करून ते या कढईमध्ये काढून घ्यायचं आहे. आणि आता ह्या तुपामध्ये ना छान मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. हे मी तूप गरम करून घेतलं ना ते पुन्हा हलकंसं थंडसुद्धा करून घेतलेलं आहे आणि त्यानंतरच हे लाडूचं मिश्रण यामध्ये घालून घेतलेलं आहे. आता हे मिश्रण छान तुपामध्ये मिक्स करून घेतलेलं आहे आणि आता याचे लाडू वळायला आपण सुरुवात करूया. जर तुम्हाला इथे सुकं वाटत असेल हे लाडूचं मिश्रण ना तर 1 किंवा 2 चमचे तूप गरम करायचं आणि हलकंसं कोमट करायचं आणि यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि इझिली त्याचे मग लाडू वळले जातील. तुम्ही बघू शकता मस्त असे हे लाडू वळले जात आहेत. लाडू वळताना ना कधी याच्या हातात खेळवायचे, त्यामुळे काय होतं हाताची जी उष्णता असते ना ती त्या उष्णतेने तूप रिलीज होतं आणि छान गोल गरगरीत असे हे लाडू आपले बनून तयार होतात. हे असे पौष्टिक मेथीचे लाडू आहेत ना, अगदी पहिल्यांदा कोणी ट्राय केले ना तरीसुद्धा त्याला जमू शकतात, एवढे सोपी रेसिपी आहे. आणि यामध्ये जे साहित्य जे मी वापरले आहे ना ते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा दिलेले आहे, त्याचं योग्य प्रमाण, ते प्रमाण तुम्ही बघून हे लाडू बनवू शकता. तर इथे मी सर्व लाडू अशाच पद्धतीने वळून घेते आहे. तुम्ही बघू शकता झटपट असे हे लाडू वळले जात आहेत आणि खूप सुंदर आहेत, चवीला खूप अतिशय उत्तम लागतात हे लाडू. अगदी लहान मुलांना दिलात ना तरी हे लाडू पटकन खातील ते, त्यांना कळणार नाही की हे मेथीचे लाडू आहेत. एवढे सुंदर लाडू आपले बनून तयार होतात. तुम्ही बघू शकता छान असे हे लाडू आपले बनून तयार झालेले आहेत. अगदी नवशिकाऊसुद्धा झटपट करू शकतील एवढे सुंदर अतिशय सोपी रेसिपी आहे ही लाडू बनवण्याची. तर एक लाडू मी इथे तुम्हाला तोडूनसुद्धा दाखवते. आहा, किती मऊसूत असा आणि दाणेदार लाडू आपला बनून तयार झालेला आहे. चवीला तर आहा क्या बात आहे, अप्रतिम झालेले आहेत हे लाडू. तर आज सध्याच्या थंडीमध्ये हे मेथीचे गुणकारी लाडू नक्की बनवा माझ्या पद्धतीने आणि कसे झाले आहेत मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. तुमच्या घरात सगळ्यांना आवडतील मला खात्री आहे. तर आजच्या या मेथीच्या लाडूची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना नातेवाईकांना ही रेसिपी शेअर करा. त्याचबरोबर यूट्यूबवर PranitasRecipeला अजून जर सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा आणि बाजूला दिलेल्या बेल आयकॉनवरही क्लिक करा. पुन्हा भेटूयात अशाच मस्त नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.